बदनापूर पोलिसांचे शहरातून पथसंचालन. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदनापूर पोलीस स्टेशनच्या वतीने बदनापूर व दाभाडी येथे rut March kadhnyat ala. मंगळवार रोजी बदनापूर शहरातील मुख्य मार्गावरून पोलिसांनी पथसंचालन करून शक्तीप्रदर्शन केले. आगामी निवडणुकीदरम्यान बदनापूर तालुक्यात शांतता प्रस्थापित राहावी व निर्भयपणे जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क न घाबरता बजवावा यासाठी CRPF सोबत rut March घेण्यात आला. यामध्ये सीमा सुरक्षा दलाचे पोलीस जवान व बदनापूर पोलीस यांनी बदनापूर शहरातून पथसंचालन करून मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन केले. सोबत API Jagdish Pawar, PSI Chaure, Sahane व पोलीस अंमलदार तसेच CRPFचे PI नौरसिंग, मकबूल खान व इतर 58 अंमलदार तसेच WPI Shrimati Shalini Kumari, WPSI Tina Singh व इतर 48 महिला अंमलदार या पथसंचलनासाठी हजर होते.